नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचं दणक्यात स्वागत झालेलं आहे आणि मित्रांनो, पहिल्याच दिवशी घराचे बंद झाले दरवाजे. बिग बॉस मराठी सीझन सहा सुरू झालेला आहे आणि बिग बॉसच्या घरात सतरा सदस्यांनी एंट्री घेतली आहे. या सगळ्यानंतरच आता पहिल्याच दिवशी बिग बॉसच्या घरात येणार आहे तुफान आणि त्याचा परिणाम होणार आहे सदस्यांवर. पहिल्याच दिवशी सकाळी बिग बॉस आहे जो घरात एक बजर ठेवतो. सगळे कंटेस्टंट उठतात आणि त्यांना ते बजर दिसतात. गार्डन एरियामध्ये ते बजर असतात, पण त्या पाच मिनिटाचा टाइम असतो, पण कोणीच ते बजर वाजवत नाही. सगळे एकमेकांसोबत चर्चा करत राहतात, फक्त आणि फक्त चर्चा. पाच मिनिट संपतात आणि त्यानंतर बिग बॉस अनाऊन्स करतो की कोणीच हे बजर दाबून तुफान थांबवण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्यामुळे आता सगळ्यांचीच होणार आहे मोठी शिक्षा, कारण घरात आता तुफान झालं आहे, जेणेकरून आता घराचे दरवाजे तुमच्यासाठी बंद आहेत. हे घर आहे हे आता सदस्यांसाठी बंद झालं आहे. सगळे सदस्य गार्डन एरियामध्ये आता थांबणार आहेत. तर बिग बॉसने पहिल्याच दिवशी सदस्यांना दिली आहे मोठी शिक्षा. ऐकून सगळे सदस्य हैराण झालेले आहेत आणि बघणं फार महत्वाचं असणार आहे की पुढे काय होणार, कारण की पहिलाच दिवस असा आलेला आहे ना की विषयच नाही. आणि सगळ्या कंटेस्टंटला सुद्धा धक्का बसला आहे की अरे हे काय आहे पहिल्याच दिवशी. तर बघूया आता पुढे काय होतंय. सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मला तुम्ही हे सीझन पाहताय का? हे सीझन मध्ये तुमचं फेवरेट प्लेअर कोण आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा.